नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 1 ऑक्टोबर 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 2200 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3320 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2850 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 1800 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2200 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2050 रुपये. पुढील पीक आहे उडीद काळा. कमीत कमी दर आहेत 5000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 7150 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6285 रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 8500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 9500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 8800 रुपये. पुढील पीक आहे हिरवा मूग. कमीत कमी दर आहेत 6210 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 7250 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6515 रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 6000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6550 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6400 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 3530 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4655 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4280 रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असेच अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.